नमस्कार सहकारी मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलला आपल्या सर्वांचे पुनश्च एकदा हार्दिक हार्दिक स्वागत आहे. आपण जर सरकारी कर्मचारी किंवा पेन्शनधारक किंवा कुठेही शासकीय सेवेत नोकरीला असाल तर ही खास बातमी मी आपल्यासाठी घेऊन आलेलो आहे. पण तत्पूर्वी आपण आमच्या चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला निश्चितच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करून ऑल नोटिफिकेशन्स ऑन करा, जेणेकरून आपल्याला व्हिडिओचे सर्व नोटिफिकेशन्स हे सर्वात अगोदर हे प्राप्त होतील.
सध्या केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्याबाबत वेगवेगळ्या चर्चा या चालू आहेत. दरवर्षी होळीच्या आधी केंद्रीय सरकारी कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता हा वाढवला जातो. यावर्षी मात्र होळीचा सण झाल्यानंतरही सरकारी कर्मचाऱ्यांना महागाई भत्ता वाढीची भेटही मिळालेली नाही. सध्या केंद्रीय सरकारी कर्मचाऱ्यांना त्रेपन्न टक्के दराने महागाई भत्ता दिला जात असून यामध्ये आणखी दोन ते तीन टक्क्यांची वाढ होण्याची शक्यता आहे. याचा निर्णय पुढील आठवड्यात होईल आणि ही वाढ जानेवारी दोन हजार पंचवीसपासून लागू असणार आहे. दुसरीकडे महाराष्ट्र राज्यातील काही सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आणखी एक भत्ता लागू करण्यात आला आहे. एकवीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी वैद्यकीय शिक्षण व औषधी द्रव्य विभागाकडून एक महत्त्वाचा शासन निर्णय निर्गमित करण्यात आला आहे. या शासन निर्णयानुसार महाराष्ट्र होमिओपॅथी परिषद या कार्यालयातील अधिकारी कर्मचारी.
व्हिडिओला सविस्तर बघण्यासाठी कृपया डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या लिंकवर क्लिक करा आणि संपूर्ण व्हिडिओ पाहावा.